नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. खटाव मैदान संदर्भात अपडेट आहे. तर आज होणार आदत बैल मैदान हे पावसामुळे कॅन्सल केलेलं आहे. तरी बैलगाडी मालकांना विनंती, आपण अं, कृपया येऊ नका, कारण अं, पावसामुळे, पाऊस चालू असल्यामुळे आयोजकांचा फोन झाला आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना अं, महाराष्ट्र राज्य सचिव पैलवान विलासदादा देशमुख वाई यांचाही फोन झालेला आहे. हे मैदान कॅन्सल केलेलं आहे आजचं आणि पुढील तारीख आपल्याला लवकर कळवली जाणार आहे. आणि ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी नाव नोंदणी केली होती ती नाव नोंदणी तशीच राहणार आहे. पुढील तारखेला जे मैदान होईल ती तारीख आपल्याला अं, आयोजक कमिटीकडून लवकर कळवली जाईल. तरी आजचं मैदान हे पावसामुळे कॅन्सल झालं, पुढे ढकलण्यात आलं आहे. पुढील तारीख आपल्याला अं, लवकरच कळवली जाईल. तर अं, कुणी मैदानाकडे येऊ नका, पाऊस चालू असल्यामुळे तुम्हालाही त्रास नको आणि मुख्य जनावरांना त्रास नको, त्यामुळे कुणी येऊ नका. आपली बैल जर गाडीत भरली असतील किंवा अर्ध्या रस्त्यात असाल तर कृपया माघारी जावा, कारण खटावला जे होणार आदत मैदान, अं, आदत बैल मैदान होतं ते पावसामुळे कॅन्सल झाले. पावसाचं प्रमाण चालू आहे, आपण पाठीमागे पाहू शकता, पाऊस चालू असल्यामुळं मैदान कॅन्सल आहे. तर कोणी येऊ नका आणि पुढील तारीख आयोजक कमिटी आपल्याला लवकरच कळवेल. आणि ज्या बैलगाडी मालकांनी नोंदणी केलेली आहे ती नोंदणी तशीच राहणार आहे. पुढील दोन म्हणजे चार ज्या वेळेस परमिशन भेटेल एक चार आठ दिवसात, तर तारीख कमिटी लवकर कळवेल. अं, तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच होता की बैलगाडी मालकांची अडचण होऊ नये, तर मैदान कॅन्सल आहे, कोणी येऊ नये. धन्यवाद.